नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला तिळाला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे. कल्याण बाजार समिती जात पांढरा आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर सोळा हजार, जास्तीत जास्त दर अठरा हजार, सर्वसाधारण दर सतरा हजार रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर तेरा हजार, जास्तीत जास्त दर अठरा हजार आणि सर्वसाधारण दर चौदा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला मित्रांनो आपण जर एकूण आवकचा विचार केला तर तिळाची एकूण आवक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला चौऱ्याऐंशी क्विंटल होती, जी की आज तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला एकूण अठ्ठावीस क्विंटल आवक आलेली आपल्याला पाहायला मिळते. ही आवक कालच्या पेक्षा छप्पन्न क्विंटलने कमी आलेली इथे पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर तिळाला दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला सतरा हजार रुपये प्रति क्विंटल दर हा मिळाला होता. आज दिनांक तेवीस जानेवारीला तिळाला सतरा हजार रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला आहे. म्हणजे दरामध्ये इथे कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला इथे दिसून येत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्स मध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.